माणसाला एक आधार नसला काय उपयोगाचं नाही. आपलं एक माणूस जरी नसलं तर लगे त्याची कमतरता भासते आपल्याला. लगे आपण म्हणतो ते असतं तर त्यानं ते केलं असतं, ते नाही. पण जेव्हा ते आपल्या संग असतं तेव्हा त्याची आपल्याला काय कोणालाच किंमत कळत नाही. पण जेव्हा ते आपल्यातनं निघून जातं तेव्हा त्याची किंमत कळते. ती माणूस का आहे, काय होता, ते आपल्यासाठी काय करत होता, त्याची जाणीव होते. किती सांगण्याचा प्रयत्न सगळी करते ती, सगळी सांगते ती, पण डोक्यातनं काय काढना तर तीच घेऊन बसल्या. तर किती सगळी सांगते ती, टेन्शन घेऊ नको, झालेलं झालं आता, पण नाही. का झालं असं, कशामुळं झालं, एवढंच म्हणतात आहे. डॉक्टरांनी पण सांगितलं टेन्शन घेऊ नका, टेन्शन चांगलं नाही, तरी पण कुणाचं ऐकणार. मी तर सांगून सांगून दमली, माझं तर काय ऐकणार. वहिनींनी सांगितलं, भाऊजींनी सांगितलं, माणूस रिकामा झाला ना बोलून त्याच्या आत काय चालू आहे काय नाही त्यानं मनातलं बाहेर काढलं ना माणूस रिकामा होतं. जर आतल्यात माणूस ती घेऊन बसलं ती गुटमळा झाल्यागत होतो माणसाचा. त्रास त्या माणसाला जास्त होतो, का तर त्याचं मन रिकामं होत नाही. मन कोणापाशी रिकामं करणं तर त्यांच्या मनात काय चालू आहे, काय त्रास आहे ती कोणाला सांगणार तर गप्प बसतात ते. त्या गप्प बसण्यानं त्यांचं अंग सगळं पूर्ण थरथर कापतंय, अंगाला घाम येतोय, थेट येते, चक्कर येते, डोकं दुखतंय. एक त्रास आहे का? मनात अनेक विचार वाईट येतात. काय करू मला काय कळलं नाही. आता पोरं बारकी ती नेते तर भाऊजी, भाऊजींना काय मी म्हणत नाही, भाऊजी सारखं नेतात, बसलं की मग म्हणतात चल उठ जाऊन येऊ दवाखान्यात. पण दवाखान्यात गेलं काय ना आलं काय, काय फरकच नाही त्या दवाखान्याचा. दवाखान्यापेक्षा ह्यांनी जर ह्यांचं मनात काय आहे ते सगळं जर बाहेर काढलं, ह्यांचं ह्यांनी मन रिकामं केलं, ह्यांना हलकं हलकं वाटेल, बरं वाटेल ह्यांना. मान्य आहे बाप सगळं बाजारात भेटतं, पण ती दोन अनमोल रत्न भेटत नाही, ती त्यांचं मोलच करता येत नाही. जे जे आईबाप जाते ती त्यांनाच कळते ती त्यांच्यासाठी काय होती काय नव्हती, त्यांनी त्यांच्यासाठी काय केलंय काय नाही.
बापानं दुःख दिलं नाही त्यांना. बाप कधी असं वाईट बोलला नाही. म्हणते ती की जी माणसाला माणूस आवडतं ती देवाला सुद्धा आवडतं. मामा गेलं पण मागं काय होतंय काय नाही त्यांना त्यांना तर काय माहीत असणार आहे. ह्यांची वाईट म्हणजे वाईट परिस्थिती चालू आहे. त्यांच्याकडे बघून मी सुद्धा खचून गेली पूर्ण. डॉक्टर म्हणते तर बीपी कमी झाल्यामुळं होतंय तसं, टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेतलं की तुमचा बीपी कंट्रोलमध्ये राहत नाही. बीपी कंट्रोलमध्ये नाही राहिल्यामुळं ती त्रास होतो. आणि टेन्शन लई चांगलं नाही, नाहीच माणसाला टेन्शनही चांगलं नाही, कुठल्याच माणसाला टेन्शन चांगलं नाही. काय त्यांना सांगू, कुठल्या शब्दात सांगू मला हे कळेना. काय केल्यानंतर ना त्यांच्या ती जी मनात आहे ती निघून जाईल. हसू तर तोंडावर कसलंच नाही. काय पण आपण बोलू द्या, काय पण म्हणू द्या, बाहेर निघाय नको म्हणतात त्यातनं. त्यांच्याबद्दल बोलणं, त्यांच्या वस्तूकडं बघणं, त्यांची आठवण, म्हणजे जेवढी त्यांची आठवण काढेल तेवढं त्रास होतोय त्यांना. जे काय बोललेलं असेल, केलेलं असेल, खरंच बरं काय आईबापाचं दुःख लय वाईट आहे, लय म्हणजे लय वाईट आहे. आणि मामा होतच तसं, सगळ्याला जीव लावायचं, बोलायचं, हसायचं. मोठं मासं आणलं तर कधी असं म्हणजे लेक व्हायला होतं पण एकत्र घेऊन शिना सगळ्याला जेवायचं. म्हणायचं तुम्ही असं खावा, पण असं नवा जुना घास केलं की सगळे एकत्र येत जावा. त्यांना म्हणायचं माया तू शहाणा आहे रे, सगळ्यांवर लक्ष ठेवत जा, कुणाकडे ध्यान देत जाऊ नको बोललं केलं तर. ती त्यांना त्रास व्हायला लागला त्या शब्दाचा. आता बाप मला असं म्हणत होतं तसं ती आठव व्हायला लागलाय त्या प्रत्येक गोष्टीचा. ती प्रत्येक गोष्ट बापानं सांगितलेली, त्या बापाला कसं विसरू म्हणतात. त्या बापानं मला काय काय बोललंय, काय काय सांगितलंय, मी कसं विसरू, ती कसं डोक्यातनं काढू. अक्षरशः त्या दिवशी सलाईन लावली यांना, ती इंजेक्शन कुठलं तर सूट झालं नाही, सगळ्या अंगाला गांधी आली. म्हणायला लागलं मला श्वासोश्वास जड चाललाय. भिली मी भिली. डॉक्टर म्हणलं भिवू नका, त्यांना रिॲक्शन आले, काय होत नाही. डॉक्टर तिथले तिथं असल्यामुळं लगेच डॉक्टरांनी केलं, त्यांना जे त्रास आहे त्याच्यावरच लगेच इंजेक्शन दिलं, ती सलाईन बंद केली, दुसरी सलाईन लावली काढून.
डॉक्टर घरातलं असल्याने येतं आपलं. त्यांनी सुद्धा समजवण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला. मला हे कळलं आता ह्यानी ऐकणार कुणाचं? पोरांचं पण ऐकून घेणार तर सांगते ती लेकरं सगळी बोलते ती. अक्षरशः घरात एखाद्या दिवशी जर ती काय पदार्थ कोणचा करायचं म्हणला तरी मला भ्या वाटायला लागली. का तर ती एखादी वस्तू जर मामाला आवडत आणि ती जर आपण केली तर त्यांच्या ध्यानात येते लगेच की दादाला आवडत होतं, त्याच्यावर लगेच मग ती गप्प होत येते. म्हणजे मला माझं एवढं अवघड झालंय, मला काय करायचं सुद्धा भ्या वाटायला लागली आता. माणसानं धक्का बसलाय पण त्या धक्क्यातनं बाहेर निघलं पाहिजे, स्वतःला सावरलं पाहिजे, त्यातनं मार्ग काय ना काय काढला पाहिजे. त्यांना त्रास होतोय, त्यांच्या संग मला किती त्रास होतोय माझी मला माहिती. डॉक्टर त्यांच्या पुढं म्हणलं भिवू नका, पण डॉक्टर शेवटी काय म्हणतात, टेन्शन ही त्यांना नको आहे आणि ह्यांनी टेन्शनच घेतात. टेन्शन नको म्हणतात डॉक्टर, त्यांना हसवा, त्यांच्या मनात काय असेल ती त्या काढा बाहेर. किती जरी बोललं तरी ती त्यांच्या मनातलं काही काढणार तर बाहेर. फक्त ती बघितलं जे आपण काय केलंय की मग ती गप होत्यात, बोलत नाही तर. मग मला सगळी म्हणते ते गप आहे तर तू पण गप राहा, बोलू नको. पण मी म्हणते असं नको, त्यांना त्रास होतोय, त्यांच्या संग आपल्याला पण त्रास होतोय. त्यांना कोणी तर हसवा, बोला. आपलं काळजात ज्याला आपण ठेवतो जास्त, हृदयापाशी ज्याला जागा आपण देतो, ती जर माणूस आपल्यापासून लांब झालं तर काय होईल म्हणते, तर काय वेदना काय त्रास ती माझं झालंय.